बघा, दोन नैसर्गिक संख्यांची बेरीज 8 आहे. त्यांच्या व्युत्क्रम संख्यांची बेरीज 8/15 आहे, तर त्या संख्या. आता इथं व्युत्क्रम संख्या म्हणजे काय हा प्रश्न. व्युत्क्रम संख्या म्हणजे कोणत्या संख्या हो? त्याचं उत्तर असं की गुणाकार व्यस्त संख्या. गुणाकार व्यस्त संख्या. या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो 3 आणि 5 या तीन संख्येची व्युत्क्रम संख्या 1/3 आणि 5 संख्येची व्युत्क्रम संख्या 1/5. व्युत्क्रम संख्या म्हणजे काय तर गुणाकार व्यस्त संख्या. ओके, लक्ष द्या. या व्युत्क्रम संख्यांची बेरीज 8/15 येते का हा पडताळा बघा. 1/3 अधिक 1/5 यांची बेरीज 8/15 यावी. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा, या छेदाने या अंशाला छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, म्हणजे अंशातील बेरीज 8 छेदस्थानी 15 ही बेरीज येताना दिसते, म्हणून त्या संख्या कोणत्या सर? 3 आणि 5. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.